आपण आता आई माऊलीचा darshan घेणार आहोत. हे बघा मंदिर, आणि माझी मम्मी फर्स्ट टाइम darshan घेणार आहे आणि ते बघणार आहे. मंडळी, तुम्हाला एक गंमत सांगतो. आमचं वरदविनायक गणपतीचं darshan झालं आणि darshan झाल्यानंतर बघा या मंदिराच्या एक्झॅक्ट समोरच आहे ना, इकडे खूप जास्त शॉपिंग केलेली आहे. हे बघा, मग काय काय घेतलं आपण. मग असं का नाही की गावालाच आपण सेटल होण्यासाठी बघ झालं पाहिजे ना असं. जर गावामध्ये उद्योग वगैरे वाढत चालले, पण ते गावाचं गाव पण निघून जाणार हे नक्की ना. तुम्हाला काय वाटतं ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. नमस्कार मंडळी, युनिक मराठी यूट्यूब चॅनलवरती मी निखिल तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी जाणार आहे एकवीरा आईचं darshan करण्यासाठी आणि मी आजच्या व्हिडिओमध्ये एकटाच नाही असणार. आज आपल्या व्हिडिओमध्ये दोन फॅमिली तुम्ही बघणार आहात, एक नाचरे फॅमिली आणि एक मालुसरे फॅमिली. गणेशच्या कारमधून आपण जाणार आहोत. गणेशची आई आणि गणेश तो आता सांताक्रूजला पोहोचलेला आहे. आता तिथूनच 10 मिनिटांमध्ये पोहोचेल. आजच्या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत माझी आई असणार आहे आणि आज मी मम्मीला घेऊन जाणार आहे एकवीरा आईचं darshan करण्यासाठी. खूप एक्सायटेड आहे कारण का ती पहिल्यांदाच माझ्यासोबत येते. अरे गणेशची आई सुद्धा सोबतच आहे. हाय, हे माझी मम्मी, याची ओळख करून देतो. माझी मम्मी, मम्मी गणेश, गणेशची आई. आई काय म्हणताय, काय म्हणताय? माझी मम्मी बघा. <laughs> स्माइल दे जरा, स्माइल आहे. तर मंडळी, आता आपण आलेलो आहे मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेवरती असलेला फूड प्लाझाच्या या ठिकाणी. आपलं आता आपण ब्रेकफास्ट करूया. सकाळी आता फक्त चहा पिऊन निघालेलो आहे ना, तर काहीतरी खाऊया आणि त्याच्यानंतर मग पुढचा प्रवास करूया.
तर मंडळी बघा, आता फक्त 9 मिनिटांमध्ये आई एकविरेचा darshan होणार आहे आणि ज्या गेटची मी वाट बघत होतो गेट बघा समोरच आहे, श्री क्षेत्र एकविरा देवस्थान. तर फायनली आपण आईच्या ठिकाणी पोहोचलेलो आहोत.
ते फोटो काढायचे त्याला.
हा बघा, परत एकदा
घे ना तू, तू घे काढून
एक आपलं हार्दिक स्वागत करतो.
वीक डेज मध्ये आल्यावर वाटतंय म्हणून शांत सगळं.
घे प्लेटमध्ये.
वीक डेज मध्ये आल्यावर
हा, त्यातले दोन काढ. हा, काढ त्यातले एक आता. त्याचं
हे जाऊया वरती.
जावे ना, मला नाही वाटत गर्दी असेल. आज बुधवार आहे नाही आणि ते असं वाटत नाही मला.
मी फर्स्ट टाइम चढवतो तुमच्या समोर.
तेव्हा तिकडे गर्दी दिसते ते समोर,
जाऊया इकडे. गाडी गाडी कुठलं आहे?
तेव्हा समोर गर्दी दिसते इकडे, तिकडे तिकडे गर्दी दिसते ते माणसांची, तिकडे
जाऊया कुठे? आणि गाडी वरती
मग काहीतरी बनव जरासा.
वरती चढतात. आपण वरती जाते पण गेली नाही गाडी.
एकदम थोडस हे एक अर्धी
मी गाडी
चला आता आपण जेवढं
मी गाडी कधी फर्स्ट टाइम इकडे चढवत आहे. मी ह्या घाटावर कधी गाडी चढवली नाही.
ऑल the best.
हा घाट खतरनाक आहे.
हा खतरनाक आहे एकदम, पहिल्यांदाच. वा,
हा बोल.
तेवढं तुमचं चालायचे कष्ट वाचतील. काय बोलतो?
हा घाट एकदम खतरनाक आहे.
चला आता गाडी चालू.
ऑन घे, ऑन दे, ऑन दे.
चल. घाटावर घाट आहे का एवढा वरती?
हा
हा या खतरनाक घाट आहे. मी गाडी फर्स्ट टाइम चढवतो इकडे.
अवकाश
आता सगळ्यात खतरनाक आता येणार आहे.
ऑन दे, ऑन दे.
संपला घाट.
चल ऑलमोस्ट आपण अर्ध पोहोचलोच ना. एक नंबर, एकदम कम्फर्टेबली घेऊन आला तू
पहिल्या गिअरवर गेलो.
म्हणजे वरती. हा
पहिल्या गिअरवर, सेकंड गिअर घेऊन जाऊ इम्पॉसिबल आहे.
बघ, जास्त गर्दी वाटत नाही असं वाटत म्हणजे.
वीक डेज मध्ये आला
हा
नाही.
बघूया पुढे. अरे बापरे, हे काय
अरे नाही, ते पावती फाट फुल आहे काय?
मोनोपोलीची पावती.
फुल आहे पार्किंग?
तर मंडळी आता आहे ना पार्किंगच्या ठिकाणी पोहोचलोय आपण. या ठिकाणी पार्किंग लावणार आहोत, पण त्या अगोदर आहे ना ह्या ज्या गाड्या उभ्या आहेत ना त्या पार्किंगसाठी वेटिंगवरती आहेत. आपली गाडी बघा इकडे आहे, तर 10 मिनटं असं म्हणजे 5 मिनिटामध्ये होऊन जाईल. तर आपली पार्किंग झालेली आहे फायनली. तर कसं वाटतंय आपला एकदम ॲडव्हेंचर करून?
एकदम. ऍक्च्युली मी फर्स्ट टाइम चढवली गाडी टू व्हीलर या पार्किंगमध्ये, कारण घाट थोडा रिस्की होता आणि ऍक्च्युली आपली पार्किंग इथं वरती आल्यामुळे आपला निम्मा चालाचा भाग कमी झाला आहे.
हा हे बघा मंडळी, आपण कार पार्क करून इथून आलो, या सरळ रस्त्यामधून आलो आणि इथून आल्यानंतर बघा ह्या ठिकाणी हा रस्ता कनेक्ट होतो आणि जो येण्याचा चालत येण्याचा जो रस्ता आहे ना तो बघा हा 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 सरळ इथूनच एवढंच चालत यावं लागलं असतं आणि इथूनच आपल्याला सरळ जायचं आहे. तर दोन्ही बाजूला ना मस्त प्रसादाची अशी दुकानं आहेत, हार आहे, लाडू पेढ्याचे दुकान आहेत, वेगवेगळ्या पिशव्या आहेत कलरफुल. त्याच्यानंतर मग हे मनुके, म्हणजे एक भारी फील आलं. म्हणजे बऱ्याच दिवसांनी ना आपण चाललोय असं अशा ठिकाणी, एक भारी म्हणजे थंडीच्या वेळी बघा ना देवीच्या या ठिकाणी वेगवेगळे फोटोज आहेत.
ते पण थंडीच्या
त्याच्यानंतर मग हे काजूचे शॉप्स, एक प्रकारचं ऑथेंटिक फील आलेला आहे.
गरम बोल.
अजून आता 1.5 तास चालायचंय. हा
कशाला थंडी लागते?
चालशील ना?
काय नाही थंडी लागत.
हा
चालते. हे बघ सगळं हे.
असंच थोडीशी मस्करी.
हाय हाय.
ऍक्च्युली 1.5 तास नाही आलाय बघा इथेच आहे. काय बोलतोय तो?
तलाव आहे काय?
चला
गावाला तलाव असतो ना.
तलाव पाहिजे तुला, तलाव.
हा घेऊया ना, पिऊया
मी नाही.
नाही नाही मध्ये
का? मम्मीला तर सगळं नको नको का,
या ना आता.
थोडं पिया ना.
आपण ताक पिऊया,
आई टाकायचं काय?
काय काय टाक पुदिना. हा हा.
जरा बरं वाटेल पोटामध्ये थंड थंड.
ये इथं बस, इथं बस.
बस इथं वरती बस.
घेऊ तुम्हाला.
ठीक आहे. तर आता मंडळी आम्ही आहे ना पोचलेलो आहोत. इथून पुढे गेल्यानंतर आहे ना आपल्याला आईच्या मंदिराचं दर्शन घडणार आहे. पण त्यापूर्वी आपण मम्मीची मी वाट बघतोय, कारण का ती आहे ना अजून येते तर दिसत नाहीये. किती वेळ लागणार आहे काय माहित नाही आम्हाला. तर 15 मिनिटामध्ये आपण पोहोचलो ना म्हणून
15 मिनिटात पोहोचतो.
15 मिनिटात आपण पोहोचलो इकडे.
आपल्या स्पीडने, त्यांच्या स्पीडने.
काय हिरो काय म्हणतोस? ए, कसं वाटतंय? हा, आपण कुठे आलोय? अच्छा, एकवीर आईचं दर्शन घ्यायला आलोय ना. कसं वाटतंय? थकायला वाटतंय नाही? थकल्यासारखं नाही जाणवत आहे? You are a strong boy. हा मंडळी, आता हा जो आमचा हिरो दिसतोय ना छोटू, याला शिवाजी महाराजांचं इतकं क्रेज आहे ना, म्हणजे फक्त त्यांचं नाव घेत घेत तो प्रत्येक पायरी चढत वरती आलेला आहे. हो ना? बोल, कसं आला तू? आपल्या महाराजांचं नाव कसं घेतलं तू? मोठ्या मोठ्याने बोल. आता मजल दरमजल करत मम्मी आणि गणेशची आई हे आलेले आहेत. <laughs> आणि आता इथूनच ओटी वगैरे घेणार आहोत आम्ही. आपण आता आई माऊलीचा दर्शन घेणार आहोत. हे बघा मंदिर. आणि माझी मम्मी फर्स्ट टाइम दर्शन घेणार आहे आणि ते बघणार आहे. आपल्याला इथून आतमध्ये जायचं आहे. आणि ही जी बघताय ना तुम्ही मंडळी, ह्या देवीच्या बाजूलाच असणारी ही कार्ले लेणी. काय मग मम्मी, काय वाटतंय? हे बघा मंडळी, आता आपण प्रवेश करतोय. पूर्ण खाली. हा, हे बघा मंडळी, पूर्णपणे खाली आहे, त्याच्यामुळे आपलं दर्शन एकदम सहज होणार आहे. आणि हे जवळजवळ मंडळी हे चौथ्यांदा एकदम इझी पद्धतीने दर्शन होणार आहे माझं. कष्ट काय लागले नाही. वाव, किती भारी ना.
ये पुढे हो, चल.
तो कॅमेरा का नाही काढला?
हा, तो कॅमेरा काढेन नंतर. आता मम्मी विचारते ह्या कॅमेरासाठी, पण आता तो जो हा जो कॅमेरा आहे ना तो कधी यूज करणार आहे ना ते आता समजेलच. आणि त्यातून मला बरेचसे चांगले चांगले सीन्स पण घ्यायचे आहेत. ॲक्च्युली हा जो कॅमेरा आहे ना मंडळी, हा माझा आतापर्यंतच्या लाईफमधला सगळ्यात महागडा कॅमेरा माझ्या भावाने दिला आहे, माझ्या लहान भावाने, निनादने. तर त्याचा जास्त यूज केला नव्हता, तर आता मी तो करेन यूज. आईचं darshan घेतलेलं आहे आणि माझ्या आईसोबत <laughs> खूप छान वाटलं, खूप मस्त फिलिंग होतं. आणि आता आहे ना मंडळी, आईचं darshan चांगल्या प्रकारे झालं आणि आता याच्यानंतर आहे ना आम्ही चाललेलो आहोत ही लेणी पाहण्यासाठी. लेणी पाहण्यासाठी मंडळी पर पर्सन जे तिकीट आहे ना 25 रुपये तिकीट आहे. तर हे तिकीट अशा प्रकारचं असतं. तर आपण आता लेण्या बघूया आणि त्याच्यानंतर मग पुढचा प्रवास तुम्हाला दाखवणार आहे. आणि या लेण्या पुन्हा एकदा आपण एक्सप्लोअर करणार आहोत. तर बघूया कशा प्रकारचे नव्याने काय आपल्याला बघायला मिळतंय. तर मंडळी बघा, आता आपण आहे ना याच फर्स्ट फ्लोअरवरतीच जाऊन आलो. इथे वरती जाण्यासाठी अलाउड नव्हतं, इथे सुद्धा जाण्यासाठी अलाउड नव्हतं, तर बंद करून ठेवलेलं आहे. तर आपण आता इथे जाणार आहोत त्या मेन ठिकाणी.
आमचं darshan झालं, लेणीसुद्धा बघून झाले. खरं तर जो गर्भगृह होता ना त्याच्या आतमध्ये अलाउड नव्हता कॅमेरा, तर मी त्याचे काही फोटोज देईन जे आतमध्ये कशा प्रकारचं आहे ते तुम्ही नक्की बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल आणि एक वेळ नक्कीच त्या ठिकाणी भेटसुद्धा द्याल तुम्ही. तर आता इथून पुढच्या प्रवासाला निघतोय आणि पुढचा प्रवास जो असणार आहे ना, आपण बघणार आहोत टायगर पॉईंट आणि त्याच्यानंतर जाणार आहे महाडचा वरदविनायक गणपतीचं darshan घेण्यासाठी. टायगर पॉईंटचा जो प्लॅन होता तो स्किप केलेला आहे. आता वरद विनायकाचं darshan घेणार आणि तिथून मग मुंबईकडे रवाना. तर मंडळी इकडे आल्यानंतर आहे ना फुल एकदम गावची वाईब आहे. बघा हे जे कोंबड्या वगैरे बाहेर ते खाणं खातात आहे, परत ते घराच्या समोर तुळस वृंदावन दिसतंय ना, छान वाटतंय.
गावची फिलिंग, घराची घर,
आणि येताना सुद्धा नदी आम्हाला भेटली, म्हणजे फुल गावची वाईब आहे.
शांत
आणि गणेश म्हणतोय की मला हे जास्त आवडतं. अरे कोणाला नाही आवडत, सगळ्यांना आवडतं.
शांत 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 फिलिंग.
मंडळी आता दुपारचे मी तुम्हाला सांगतो 2:45 वाजलेत आणि 2:45च्या दरम्यान बघा शांतता, काहीच असं गडबड गोंधळ दिसत नाही.
2:45 शांत एकदम.
आणि वाव, हेच तर पाहिजे असतं ना, छान वाटतंय मस्त. आणि आता बघा ना मंडळी, हे जे घरं बघा कशा प्रकारचे आहेत, म्हणजे डेव्हलपमेंट तर झालं ऑब्विसली असणारच, पण तो एक गावचा जो फील असतो ना तो इथे मिळतोय बघायला. बघा बघा ना किती छान वाटतंय, एकदम मस्त.
आणि मंडळी, महत्वाची गोष्ट म्हणजे ही शांतता जी आपण मिस करतो खूप. बघा ना, पूर्ण अजिबात काय, फक्त त्या कोंबड्यांचा आवाज, कबुतरांचा आवाज, तो पक्ष्यांचा तो किलबिलाट, कावळ्यांचं फडफडणं, वाऱ्याची ती झुळूक आणि हा एक फुलांचा असा छानसा सुगंध मस्त मन मोहून टाकतोय. आता हे बघा, आता आपण पोहोचलेलो आहे श्री वरदविनायक अष्टविनायक क्षेत्र महड. तर आता आपण मंदिरामध्ये जाऊया, darshan घेऊया.
आता दे दादा जरासं थंड पाणी.
काय मग मम्मी, अष्टविनायकांपैकी एक गणपतीचं darshan घेणार आहेस? हा काय वरदविनायकाचं darshan घेणार आहेस? मग काय मागणार आहेस मग? हा <laughs> मागितलंस तर परत यावं लागणार.
पण तुला का सांगू मी माझ्या.
अच्छा, हे पहा मंडळी, हे मंदिर आहे वरदविनायकाचं आणि इथूनच वरदविनायकाच्या बाजूलाच हे तलाव आहे. आपल्याला तलावाच्या इथं जाता येणार नाही कारण का त्यांनी लॉक केलेलं आहे. आपण इथे पाय स्वच्छ धुवूया आणि नंतरच मंदिरामध्ये प्रवेश घेऊया.
अरे दे, मी लावते इकडं.
चल, झालं darshan?
ए, हे ठेव, खिशात ठेव.
काय?
ते नव्हतं तिथं तीर्थाचं, ते बंद केलं.
ठीक. चला आता मग आता डायरेक्ट आता घरी. हा, झालं ना darshan? कसं वाटलं darshan करून?
मस्त वाटलं.
मस्त. मंडळी, तुम्हाला एक गंमत सांगतो. आमचं वरदविनायक गणपतीचं darshan झालं आणि darshan झाल्यानंतर बघा, या मंदिराच्या एक्झॅक्ट समोरच आहे ना इकडे हे पापडचं वगैरे हे छोटं स्टोअर आहे आणि तिकडे ना आम्ही खूप जास्त शॉपिंग केलेली आहे. हे बघा भाई, काय काय घेतलं आपण?
मिरची, पापड, तांदळाचे पापड, नाचणीचे पापड.
हे बघा, पापड, असे वेगवेगळे पापड आहेत. हे ॲक्च्युली यांची जी रेट्स आहेत ना ते वेगवेगळे आहेत प्रत्येकाचे. काही 50 रुपयाचे आहेत, काही 40 रुपयाचे आहे.
40, 100.
तर अशा प्रकारचे वेगवेगळे घेतलेले आहे. हे बघा, गणेशची पण शॉपिंग झालेली आहे.
अगं मंडळी, यांच्याकडे ना वेगवेगळ्या प्रकारचे हे पापड आहेत. हा आहे तांदूळ मिरगुण, त्याच्यानंतर पालक पापड आहे, लसूण पापड पण आहे.
किती टाईप आहे, किती टाईप आहे त्यामध्ये?
हे बघा, साबुदाणा चिकोडणी तर माहितीच आहे,
कोथिंबीर पापड,
कोथिंबीर पापड.
कोथिंबीर पापड आहे.
हा.
त्याच्यानंतर मग
ताकातले पापड,
ताकातले पापड, हा ते बघा, ते ताकातले पोहा पापड, त्याच्यानंतर नाचणी पापड आहे.
नाचणी, नाचणी,
म्हणजे असे वेगवेगळ्या प्रकारचे पापड आहेत. आणि हे जे सगळे जे वस्तू तुम्ही बघताय ना, हे महिला काय महिला गृहोद्योग यांच्यातर्फे इकडे आणण्यात आलेलं आहे, म्हणजे पेणमधून आलेलं आहे.
तांदूळ पापड, समोरच समोरच मंदिर आहे समोर.
पण आम्हाला डिस्काउंट तर काय तुम्ही दिला नाही हा? हे बरोबर नाही, डिस्काउंट दिला नाही तुम्ही. तर हे बघा, आता हे शॉपिंग मार्केटमधून शॉपिंग करून झालेली आहे. <laughs> आणि आता फायनली आपण इथून आता निघतोय. आणि आता इथून निघून आपण आहे ना मंडळी, कुठेतरी जेवणाचा कार्यक्रम करणार आहोत. भूक लागलेली आहे थोडीफार, तर काहीतरी खाऊया, बघूया इथे कुठे काही चांगलं काय खायला मिळतं इथे. आणि त्याच्यानंतर मग जेवण वगैरे झालं, पोटोबा झाला, नंतर मग निघणार आहोत. आता बघा जास्त वाजलेलं नाही आहेत, 3:42 झालेली आहेत. आणि पुन्हा एकदा या गावातून आम्ही निघतोय. बघा बघा ना, किती शांत वातावरण आहे. हा? हे बघा मम्मी, हा तुला बोललो ना आमच्या गावाला म्हणजे एकदम भारी आहे.
हे असं असतं ना तिकडे आपल्या गावी नॉर्मल फक्त असं हे रोड मोकळा नसतं, घर असे असं असतं नॉर्मल, ते असे गल्ली टाईप.
आपला असा एवढा मोठा हे आहे, मिरची लावली, कांदा लावले, सगळं लावले.
बघा मंडळी, मुंबईसारख्या गिचडीमधून बाहेर आल्यानंतर हे असं सुचतं आणि असं बघायला भेटलं तर त्या गावच्या आठवणी ताज्या होतात. मग असं का नाही की गावालाच आपण सेटल होण्यासाठी बघ झालं पाहिजे ना असं. जर गावामध्ये उद्योग वगैरे वाढत चालले, पण ते गावाचं गाव पण निघून जाणार हे नक्की ना. तुम्हाला काय वाटतं ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा.